शिवछत्रपतींच्या पन्हाळ्यासह 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये स्थान मिळाले आहे. या किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यासाठी भारत सरकारने मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत नामांकन प्रस्ताव सादर केला होता. या किल्ल्यांमध्ये महाराष्ट्रातील पन्हाळा, रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, sindhudurg, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला आणि तमिळनाडूतील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यासाठी भारतातर्फे सादर केलेल्या मराठा लष्करी भूप्रदेश या गडकिल्ल्यांसंबंधी वास्तूला स्थान मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात होते. 6 जुलैपासून पॅरिसमध्ये सुरू झालेल्या युनेस्को जागतिक वारसा समितीच्या 47व्या सत्रात या प्रस्तावाचे मूल्यांकन केले जात होते. या सत्रात जगभरातील एकूण 32 नवीन स्थळांच्या नामांकनाचा विचार करण्यात आला. यामध्ये भारताच्या मराठा लष्करी भूप्रदेश या ऐतिहासिक लष्करी व्यवस्थेचा समावेश होता. 2024-25 या वर्षासाठी भारताने हे नामांकन सादर केले होते.
खरं तर मराठा मिलिटरी आर्किटेक्ट म्हणून मराठ्यांचं स्थापत्य, युद्धशास्त्रीय स्थापत्य म्हणून हे किल्ले, 12 किल्ले, म्हणजे त्याच्यामध्ये तामिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा सुद्धा समावेश आहे आणि महाराष्ट्रातले बहुतांशी सगळे महत्त्वाचे किल्ले त्याच्यामध्ये आहेत. आणि ह्याला एक जागतिक एक ओळख ह्या गोष्टीमुळं प्राप्त होणार आहे किंवा झालेली आहे. त्यामुळं खरं तर आपण ज्यांनी हे सगळे प्रयत्न केले त्या सगळ्या संबंधितांचं अभिनंदन केलं पाहिजे. महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांचे अधिकारी असतील. याचा प्रस्ताव पहिल्यांदा काही वर्ष संभाजीराजेंनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केलेले होते. या सगळ्या गोष्टी सगळ्या, कारण हे खूप वर्ष चाललेली प्रोसेस आहे, यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि आत्ता खऱ्या अर्थानं हे जे दुर्ग आहे, हे जे काय आपलं सगळं लष्करी स्थापत्य आहे की ज्याला आपण वर्ल्ड रेकग्नायझेशन मिळालं आहे, ते योग्य पद्धतीनं जतन संवर्धन झालं पाहिजे. त्याच्यावर जी अतिक्रमणं झालेली आहेत, यातल्या बहुतांशी अनेक किल्ल्यांवर अतिक्रमणं आहेत, आजसुद्धा आहेत, ती काढली पाहिजेत आणि या किल्ल्यांचं पुरातत्वीय शास्त्राच्या निकषावर आपण जतन संवर्धन केलं पाहिजे. आता ही मोठी जबाबदारी आपल्यावर परत एकदा येऊन पडलेली आहे आणि मला वाटतं की महाराष्ट्र शासन, त्याचा सांस्कृतिक विभाग एवढी मोठं यशस्वीता हातात आल्यानंतर खूप गांभीर्याने याच्याकडे बघेल.
युनेस्कोच्या ऑपरेशनल गाईडलाईन्स 2023 नुसार कोणताही देश एकावेळी फक्त एकच नामांकन सादर करू शकतो. भारताने या वर्षासाठी मराठा लष्करी भूप्रदेश म्हणजेच मराठा मिलिटरी लँडस्केप्स ही गडकिल्ल्यांची रचना निवडली गेली. या नामांकनाला युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळाल्याने भारतासाठी अभिमानाची गोष्ट ठरली आहे.